केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय अधिकारी मंत्रालयाच्या अंतर्गत अलिमको नावाची संस्थेच्या मार्फत देशातील दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव देण्याचा उपक्रम राबवला जात आहे. त्याच अनुषंगानं धुळे जिल्ह्यातील दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव सहाय्यभूत साहित्य, ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर चालणारी सायकल, उच्च दर्जाचं कर्णयंत्र, आधुनिक व्हीलचेअर, सेन्सर असलेली कुबडी असे विविध वस्तूंचं वाटप आज तब्बल 317 दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात आलं. यामध्ये 50 लाखाचा आधुनिक साहित्याची मदत भारतीय रेल्वे फायनान्शियल कॉर्पोरेशन यांनी केली आहे. तसेच स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन व दिव्यांग पुनर्वसन केंद्र तसेच जिल्हा समाज कल्याण कार्यालय यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून धुळे जिल्हा परिषदेचे CEO विशाल नरवाडे, कृष्णा शिरसाट, प्रकल्प संचालक दिव्यांग पुनर्वसन केंद्र मानसिंग पावरा हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दलित मित्र मधुकर शिरसाट यांनी विशेष परिश्रम यावेळी घेतले.
मेरा नाम कमलेश यादव है, मैं अलिमको संस्था से हूँ। आज का ये जो प्रोग्राम दिव्यांग लोगों के लिए किया गया है, इंडियन रेलवे फाइनेंस कॉर्पोरेशन के CSR fund के तहत लगभग 51 लाख रुपए के विविध उपकरण निःशुल्क दिव्यांगजनों को, 317 दिव्यांगजनों को बांटे जा रहे हैं, जिसमें अलिमको का ये प्रोजेक्ट किया है। अलिमको ने पूरे देश भर में इंडियन रेलवे फाइनेंस कॉर्पोरेशन के 10 करोड़ रुपए दिए हैं दिव्यांगजनों के लिए, जिसमें से धुले जिले में 51 लाख रुपए के महाराष्ट्र में उपकरण बांटे जा रहे हैं। और ये मतलब अलिमको संस्था गवर्नमेंट की है, ये पूरे देश भर में दिव्यांगजनों को निःशुल्क साहित्य उपकरण डिस्ट्रीब्यूट करती है गवर्नमेंट स्कीम के तहत, राष्ट्रीय वयोश्री योजना के तहत और CSR scheme के तहत हम लोग पूरे देश में निःशुल्क साहित्य उपकरण दिव्यांगजनों को वाटप करते हैं। धन्यवाद।
तर आपण सायकलचं वाटप केलं, काय नेमका प्रोग्राम होता?
खरं तर केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत अलिमको नावाची एक कंपनी आहे, जी केंद्र शासनाची आहे आणि केंद्र शासनाचा अंगीकृत व्यवसाय आहे. त्या अंगीकृत व्यवसायाच्या अनुषंगाने देशातील दिव्यांग व्यक्तींना व ज्येष्ठ नागरिकांना कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधनं दिली जातात. त्याचाच एक भाग म्हणून धुळे जिल्ह्यासारख्या ग्रामीण भागातील दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने, खरं तर मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की ही अतिशय हायटेक, चांगल्या पद्धतीची आणि नवीन टेक्नॉलॉजीची ही सहाय्यभूत साधनं आहेत, ज्याच्यामध्ये मोटराइज्ड ट्रायसिकल्स आहेत, ज्या बॅटरी ऑपरेटेड आहेत, त्यासोबत ट्रायसिकल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हीलचेअर्स आहेत, क्रचेस आहेत ज्याला आपण कुबड्या म्हणतो, त्याचबरोबर डिजिटल हिअरिंग एड्स आहेत, त्यासोबत सेन्सरेबल केन आहे. सेन्सरेबल केनचा फायदा हा आहे की त्या अंध व्यक्तीला 5 फुटाच्या अंतरावर काय डिस्टर्बन्स आहे तो आधीच इंडिकेट होतो आणि त्याला तो बीपर आवाज येतो. सो हे असे हे जवळपास 17-18 प्रकारचे असिस्टिव्ह डिव्हायसेस आहेत जे या ठिकाणी 312 दिव्यांग लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत. त्याची कॉस्ट आहे जवळपास 50 लक्ष रुपये आणि या 50 लाख रुपयाचं जे स्पॉन्सरशिप केलेलं आहे ते रेल्वेचं जे फायनान्स कॉर्पोरेशन आहे त्यांनी केलेलं आहे. म्हणजे तो पण केंद्र शासनाचाच एक अंगीकृत उपक्रम आहे. म्हणजे केंद्र शासनाच्या दोन विभागांनी या उपक्रमासाठी मदत केली. लोकल पातळीवर जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र जे जिल्ह्यामध्ये स्थापन झाले, माननीय जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत, कृष्णा शिरसाट स्वतः त्याला लीड करतात, ते कॉर्डिनेटर म्हणून, आणि जिल्हा समाज कल्याण कार्यालयाचे त्या याचे सदस्य सचिवांचे प्रतिनिधी म्हणून पावरा सर या ठिकाणी आहेत. यांनी हा सगळा एफर्ट्स आणि दिव्यांगांचे अनेक इथले लोकलचे प्रतिनिधी या ठिकाणी यांनी एफर्ट्स घेऊन ह्या कार्यक्रमाचं हे केले. नुकताच धुळे जिल्ह्याचा दिव्यांगांचा घरोघरी जाऊन सर्व्हे करण्यात आलेला आहे जिल्हा प्रशासनातर्फे आणि त्याच्यासाठी आत्ताच आमची माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे सर या ठिकाणी आले होते. त्यांच्यासोबत आमची मिटिंग झाली आणि एक चांगला डिस्ट्रिक्ट ॲक्शन प्लॅन, दिव्यांगांना त्यांच्या योजना त्यांच्या घरापर्यंत कशा पोहोचवता येतील, अजमेरा सर पण उपस्थित होते त्या याला, आमचे मित्र मधुकर शिरसाट होते. हा सगळा उपक्रम संवेदना नावाची एक टायटल देऊन 10 कलमी कार्यक्रम या धुळे जिल्ह्यामध्ये राबवण्याचा या स्थानिकच्या मंडळींनी सर्वांनी आणि आम्ही एक नॉलेज पार्टनर म्हणून काम करण्याचं ठरवलेलं आहे. कृष्णा शिरसाट या जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे समन्वयक म्हणून ते सातत्याने या सगळ्या गोष्टीसाठी खूप यंग पण आहेत आणि पॅशनेटिकली काम पण करतात. सो त्यामुळे नक्कीच मला वाटतं की या जिल्ह्यातल्या दिव्यांगांना पुढे आपण मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करू.